नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी एस के शेख. माझी जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये निवड झालेली आहे. मागची जी एक्झाम टी सी एसने घेतली होती तर त्याच्या थ्रू माझी निवड झालेली आहे. मित्रांनो मित्रांनो मी तुम्हाला प्रॉमिस केला होता की आपण दररोज नऊ वाजता लाईव्ह येणार आहे. आतापर्यंत लाईव्ह येणं मला डेली लाईव्ह येणं जमलं नाही, परंतु मित्रांनो उद्यापासून आपण दररोज करेक्ट नऊ वाजता लाईव्ह येणार आहोत. आणि तुमचे काही डाऊट असेल, तुमचे काही प्रश्न असतील तर ते सर्व प्रश्नांचे उत्तर मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तुमचे तुम्हाला आवाज क्लिअर येतो का एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण आता दररोज नऊ वाजता लाईव्ह येणार आहोत. तसेच मित्रांनो, तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे की आपण जे एक नवीन ॲप लॉन्च केलेलं आहे आणि त्या ॲपमध्ये मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी फ्रीमध्ये दिलेल्या आहेत. जसे की मागील वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या मी तुम्हाला फ्रीमध्ये दिलेल्या आहेत. तसेच तसेच मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला मी टेस्ट सिरीज आणि त्याचे स्पष्टीकरण सुद्धा मी तुम्हाला फ्रीमध्ये दिलेले आहे आणि बऱ्याच गोष्टी अजून तिथे तुम्हाला फ्रीमध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हे ॲप प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करायचं आहे आणि हे ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला तिथे फ्री मटेरियलमध्ये जायचं आहे. तिथे तुम्हाला बऱ्याच गोष्टी फ्रीमध्ये दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जो माझा अनुभव आहे म्हणजे तर ते अनुभव, जॉबचा अनुभव मी तुम्हाला सांगितलेला आहे. तसेच बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत की मी अभ्यास कसा केला होता ते त्याचे व्हिडिओज मी टाकलेले आहेत. तर ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत मित्रांनो. आता आपण जे महत्त्वाचे टॉपिक मी तुम्हाला काढून दिलेले आहेत, तर महत्त्वाचे टॉपिक आहे तर ते महत्त्वाचे टॉपिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दररोज आपण महत्त्वाचे टॉपिक घेणार आहे. मित्रांनो, मी मागील प्रश्नपत्रिकेचा अभ्यास केला तर मला असं जाणवलं की फक्त वीस ते पंचवीस टॉपिक आहेत जी के जी एसचे, शिपाईसाठी असेल किंवा क्लर्कसाठी, ते जी के जी एससाठी फक्त वीस ते पंचवीस टॉपिक जर तुम्ही व्यवस्थित करून ठेवले तर वीस ते पंचवीस टॉपिक जर तुम्ही व्यवस्थित करून ठेवले तर तुमचा मार्क्स एकही मार्क्स किंवा तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळतात मित्रांनो, असं आपण सांगू शकतो. कारण तेच टॉपिक त्यांचे ठराविक टॉपिक फिक्स आहेत आणि मी त्यांचा सोर्स पण शोधला की ते प्रश्न त्यांनी कुठून काढले, तर ते प्रश्न त्यांनी जास्तीत जास्त स्टेट बोर्डमधून काढलेले प्रश्न आहेत मित्रांनो, स्टेट बोर्डमधून, हे लक्षात ठेवा. तर सर तुम्ही हे ज्या महत्त्वाचे टॉपिक कुठून शोधून काढले, तर हे मागील प्रश्नपत्रिकेतून मी हे शॉप टॉपिक शोधून काढलेले आहेत. दोन हजार जे आतापर्यंत न्यायालयाने जे जेवढ्या पण एक्झाम घेतल्या, जसं की दोन हजार अठरामध्ये घेतलेली आहे, दोन हजार तेवीसमध्ये, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये, ह्या वर्षामध्ये त्यांनी तेच टॉपिक वारंवार विचारलेले आहेत, ते फिक्स टॉपिक आहेत. ते टॉपिक जर तुम्ही व्यवस्थित करून ठेवले आणि मागील प्रश्नपत्रिकेचे स्पष्टीकरण मी तुम्हाला देणार आहे, मागील मागील प्रश्नपत्रिकेचे स्पष्टीकरण, सर्व प्रश्नपत्रिकेचे स्पष्टीकरण क्लर्क आणि शिपायाच्या, तर तुम्ही तेवढा अभ्यास केला त्यावर, म्हणजे मी स्पष्टीकरण दिलेलं व्यवस्थित करून ठेवलं आणि महत्त्वाचे टॉपिक केले तर त्याबाहेर तुम्हाला मित्रांनो तुम्हाला प्रश्न जाणार नाही याची तुम्हाला मी हे करतो. तर तुमचे काही प्रश्न असेल तर मित्रांनो विचारू विचारू शकता तुम्ही. लिपिकसाठी सांगा, लिपिकसाठी मित्रांनो लिपिकसाठी तुम्हाला मी महत्त्वाचे टॉपिक देणार आहे. जी केचे प तुम्ही मी टॉपिक दिलेले आहेत ते टॉपिक व्यवस्थित करून ठेवा. सर न्यायालय न्यायालय शिपाईला खूप काम असते का? हार्ड पिक पिंक पिंक वन काय म्हणतो, न्यायालय भरती शिपाईला खूप काम नसते मित्रांनो, खूप कमी काम असते शिपायाला, कारण त्याचे का काम खूप कमी आहे. सा शिपायाची जी निवड होती ते शिप साहेबासाठी होत असते आणि साहेबांचं काम काय आहे, फक्त साहेबांना सकाळी आणणे आणि ड्रॉप करणे आणि त्यांना परत सोडणे, म्हणजे हे हेच काम महत्त्वाचं आहे. बाकीच्या क्षुल्लक काम आहेत, जास्त काही काम नसते.
सर स्टेट बोर्डचं वाचून जास्त वाचू ना जास्त. मित्रांनो, स्टेट बोर्डमधून जास्तीत जास्त प्रश्न आलेले आहेत, पण पूर्णच टॉपिक तुम्ही स्टेट बोर्डमधून कवर होत नाहीत. जी एस असतं, समजा जी एस हा विषय आहे आपल्याला जी एस, तर जी एससाठी तुम्हाला वेगळ्या पुस्तकातून, काही पुस्तकातून तुम्हाला करावं लागेल. तर मी तुम्हाला महत्त्वाचे टॉपिक मी स्वतः शिकवणार आहे, त्याबद्दल तुम्ही निश्चित राहा. तुम्ही फक्त हे ॲप डाउनलोड करा, तिथे मी तुम्हाला ते टॉपिक चे व्हिडिओज तिथे तुम्हाला पाहायला मिळेल. तर त्यामध्ये मी तुम्हाला जे महत्त्वाचे टॉपिक आहेत तर ते टॉपिक अवगत व्यवस्थित करणार आहे. म्हणजे समजा एखादा आपण टॉपिक घेतला की समाजसुधारक हा टॉपिक घेतला, तर मी सर्वात प्रथम तुम्हाला काय करून देणार आहे की समाजसुधारकावर आतापर्यंत आलेले जे पी वाय क्यूज आहेत, म्हणजे मागील प्रश्न जे विचारले समाजसुधारकावर, ते सर्व प्रश्न तुम्हाला सर्वात प्रथम मी तुम्हाला देणार आहे. त्याचा तुम्ही सांगणार आहे की बाबा ह्या हे प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर पूर्ण टॉपिक त्यानुसार आपण अभ्यास करणार आहोत की कशा पद्धतीने प्रश्न आले आणि भविष्यात कशा पद्धतीने प्रश्न विचारतात. तसेच ह्याचा फायदा तुम्हाला असा होईल की काही प्रश्न जसं तसे रिपीट झालेले आहेत बरेच, जसे की यशवंतराव चव्हाणवर वरचे प्रश्न रिपीट झालेले आहेत. तसेच सर्वात जास्त हत्ती कुठं आहेत केरळमध्ये, तर हे हा प्रश्न खूप सारे प्रश्न रिपीट पण होतात. तर रिप मागील प्रश्नपत्रिकेचा जर पी वाय क्यू तुम्ही व्यवस्थित करून ठेवले तर तुम्हाला त्याचा बेनिफिट होतो की रिपीट प्रश्न झाला, दोन तीन प्रश्न रिपीट होतात. मित्रांनो विचार करा, तीन प्रश्न तीन ते दोन तीन प्रश्न रिपीट होतात, एक एक प्रश्नाने आपले रिझल्ट आता तुम्ही बघणार आहे पुढं की एक एक प्रश्नाने तुम्ही बरेच विद्यार्थी एक एक प्रश्नाने मागं राहणार, त्यांचा रिझल्ट येणार नाही. तर तीन प्रश्न आपल्या बरोबर येणार आहे फक्त आपण पी वाय क्यू व्यवस्थित करून ठेवले तर. आणि पी वाय क्यूच्या अवतीभोवती जर अभ्यास केला मित्रांनो, तुम्हाला पी वाय क्यूच्या अवतीभोवती जे विद्यार्थी अभ्यास करेल तर त्याचं शंभर त्याचं जास्तीत जास्त स सिलेक्शन होण्याचे चान्सेस वाढणार आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. सर कधी कधी देणार आज सर टॉपिक इम्पॉर्टंट? मी तुम्हाला जी केचे टॉपिक दिलेले आहेत, पण आता ते शिकवायचे राहिले ते फक्त, तर ते दोन चार दिवसामध्ये मी तुम्हाला ॲपमध्ये ह्या टॉपिक टाकून देणार आहे, तर ते तुम्ही तिथं बघू शकता. नाईट ड्युटी असते का? नाईट ड्युटी असते मित्रांनो, कुठे कुठे शिपायला नाईट ड्युटी पण असते, पण नाईट ड्युटीमध्ये जास्त काम नसतो, जास्त लोड नसतो, हे पण लक्षात ठेवा. तसेच मित्रांनो मी तुमच्यासाठी तुमच्या आग्रहास्तव एक आपण बॅच काही बॅच लॉन्चेस केलेले आहे. तर ही बॅच आहे बघा, तर याच्यामध्ये मी तुम्हाला काय शिकवणार आहे आणि या बॅचची फी खूप कमी आहे मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वात कमी फी आहे एकोणपन्नास रुपये फी. ही पण फी आपल्याला घ्यायची नव्हती, पण बॅचचे काही चार्जेस आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्यासाठी फक्त ते चार्जेस निघण्यासाठी आपण एवढी फी ठेवलेली आहे, फक्त एकोणपन्नास रुपये ठेवलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला मी बऱ्याच गोष्टी म्हणजे एकोणपन्नास रुपयामध्ये हा हजार रुपयापेक्षा जास्त कंटेंट मी तुम्हाला या बॅचमध्ये देणार आहे आणि ते तुम्हाला डायरेक्ट पोस्ट मिळवून देण्याचं काम ही बॅच करू शकते, कारण याच्यामध्ये मी प्रश्नपत्रिकाचे सखोल विश्लेषण करणार आहे आणि तुम्हाला पण शिकवणार आहे की कशा पद्धतीने विश्लेषण केले जाते, कशा पद्धतीने स्पष्टीकरण ॲनालिसिस केले जाते हे पण शिकवणार आहे. तर म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला मी एकदम डिटेलमध्ये स्पष्टीकरण देणार आहे. यूट्यूबवर आपण डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊ शकत नाही, पण इथे मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये तुम्हाला मी स्पष्टीकरण देणार आहे. मी मागील प्रश्नपत्रिकेचा अभ्यास केला तर माझा असं मला असं जाणवलं, मी माझं अशा लक्षात आलं की जे प्रश्न असतो आणि प्रश्नाचे जे पर्याय असतात तर पर्यायातून सुद्धा त्यांनी पर्याय पर्यायातून सुद्धा त्यांनी प्रश्न तयार केलेले आहेत प पुढच्या एक्झाममध्ये. म्हणजे पर्यायातून प्रश्न तयार होतात, तर आपल्याला पर्यायाची पण माहिती काढून काढून काढणे गरजेचे आहे. आणि ज्या टॉपिकवर प्रश्न विचारलेला आहे तर त्या टॉपिकची पण मग माहिती काढणे गरजेचे आहे. तर सर्व डिटेलमध्ये तुम्हाला मी विश्लेषण देणार आहे. जर तुम्ही विश्लेषण आणि महत्त्वाचे टॉपिक व्यवस्थित करून ठेवले तर तुमचा प्रश्न चुकणार नाही, तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स होणार. बाकीचं तुम्हाला काही वाचायची गरज नाही, वा वाच भासणार नाही. I am P topic पण मी तुम्हाला शिकवणार आहे, ट्रिक्सच्या माध्यमातून शिकवण्याचा मी जास्त प्रयत्न करणार आहे. आणि काही मित्रांनो, प्रत्येक एक्झाम हॉलमध्ये जात गेल्यानंतर प्रत्येक प्रश्न तुम्हाला येईलच असं नसतं, का काही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत नसतात, तर त्या ते प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित बरोबर आणण्यासाठी, ज्या माहीत नसलेल्या प्रश्नाचे उत्तर बरोबर आणण्यासाठी काही टेक्निक्स असतात, काही ट्रिक्स असतात एक्झाम, तर त्या टेक्निक्स ट्रिक्स मी तुम्हाला बॅचमध्ये सांगणार आहे. <coughs> कमी वेळात कमी वेळेत आणि कसं पास व्हायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. स्मार्ट स्टडी कसा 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 करायला पाहिजे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. जसं की काही गोष्टी आपण पाठांतराच्या असतात तर ट्रिक्स नुसार आपण ट्रिक तयार करून पाठ करू शकतो, तर ट्रिक कशा बनवायच्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जी केचे जे क्लर्क्स जी केसाठी तुम्हाला या सर्व गोष्टी याच्यामध्ये होऊन जाईल मित्रांनो. तर एक छोटीशी बॅच आणि याच्यामध्ये ही पण एकोणपन्नास रुपयाला बॅच आणि ही पण मी याच्यामध्ये माझा अनुभव आणि माझ्या सहकारी मित्रांचा अनुभव आणि वीस मार्क्स तुमची परिपूर्ण तयारी या बॅचच्या माध्यमातून माध्यमातून करून घेणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला फक्त हे जे ॲप आहे प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करायचे आहे, त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पण देतो. आता मित्रांनो तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत आणि कमी वेळेत कमी अभ्यासात आपल्याला पोस्ट काढायची आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. मित्रांनो स्पर्धा परीक्षामध्ये खूप गैरसमज पसरवले जात आहे की एवढा अभ्यास करावा लागतो, खूपच आप हे करावं लागतं. ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो पिन पॉईंटेड जर तुम्ही अभ्यास केला, मागील प्रश्न प्रश्नपत्रिकेचा ॲनालिसिस करून जर अभ्यास केला तर तुम्हाला जास्त मार्क्स मित्रांनो मिळतात. मित्रांनो मित्रांनो एक्झाम कधी होईल? एक्झाम दीड ते दोन महिन्यामध्ये एक्झाम होण्याची शक्यता आहे. पेपर होणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला त्याचा व्यवस्थित अभ्यास करून ठेवायचा आहे अगोदरच, ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे आलेल्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्न सर्व प्रश्नपत्रिका मी तुम्हाला ॲपमध्ये दिलेल्या आहेत. ते Cko academy नावाचं जे आपले ॲप आहे तिथे जाऊन तुम्हाला त्या ॲप डाउनलोड करायचं आहे, तिथं प्रश्नपत्रिका बघायच्या आहेत. प्रश्नपत्रिकेचा अंदाज घेऊनच तुम्हाला अभ्यास करायचा आहे मित्रांनो. आणि स्टेट बोर्ड तुम्हाला करायचे आहे म्हणजे करायचे आहेत. स्टेट बोर्डसुद्धा मी तुम्हाला तिथे दिलेले आहेत ॲपमध्ये, महत्त्वाचे स्टेट बोर्ड दिलेले आहेत जेणेकरून तुमचा वेळ वाचावा. ज्यातून प्रश्न विचारलेले आहेत तसे स्टेट बोर्ड मी अगोदर टाकलेले आहेत, तर ते तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, आता आपल्याला महत्त्वाचे टॉपिक मी दररोज मी तुम्हाला सांगणार या यूट्यूब चॅनलवर शिकवणार आहे. दररोज आपण करेक्ट नऊ वाजता लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. बुक कोणते वाचायचे? तुम्हाला उन्हाळ्याचे किती दिवस सुट्टी असतात? उन्हाळ्याच्या मित्रांनो पंधरा दिवस सुट्टी असतात, हे लक्षात ठेवा. बुक कोणते वाचायचे मित्रांनो? मी मागील प्रश्नपत्रिकेचा अभ्यास केला तर मला असं जाणवलं की त्यांचा जो प्रश्न विचारण्याचा जो सोर्स आहे ते मी शोधून काढलेला आहे. ते सोर्स म्हणजे जे मागील जे जुने स्टेट बोर्ड आहेत, जे स्टेट बोर्ड आहेत, क्रमिक पुस्तके आहेत, तर ते क्रमिक पुस्तकातून बरेच प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. पण फक्त क्रमिक पुस्तके वाचून चालणार नाही, प्र जास्तीत जास्त प्रश्न त्याच्यातून आहे हे बरोबर आहे, पण त्यासोबत जी एस हा विषय आहे, तर जी एस विषयासाठी तुम्हाला एखादा कोणत्या तरी पुस्तकातून ते जी एस विषय करावा लागेल, हे लक्षात ठेवायचं आहे. तर तुम्हाला जी केसाठी तुम्हाला मित्रांनो एखादा कोणतंही पुस्तक जी केसाठी म्हणजे त्या तुमच्याकडे जे अवेलेबल आहे त्यातून करा, पण स्टेट बोर्ड करा. आणि मराठीसाठी मराठीसाठी बाळासाहेब शिंदे असेल किंवा तुमच्याकडे जे पण अवेलेबल असेल ते त्यातून करा. इंग्रजी इंग्रजीसाठी पण बाळासाहेब शिंदे किंवा तुमच्या तुमच्याकडे जे पुस्तक अवेलेबल असेल ते करा. आणि गणित बुद्धिमत्तेसाठी सतीश वसे सरांचं किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल आहे त्याच्यातून करा, कारण ज्याच्यावर जास्त प्रश्न विचारलेले नाही शिपाईमध्ये. क्लर्कसाठी पण हे पुस्तक महत्त्वाचे आहेत, हे लक्षात ठेवा. तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता मित्रांनो. तसेच मित्रांनो, आपला सिलेबस खूप मोठा आहे, अवाढव्य आहे, पण आपण जर मागील प्रश्नपत्रिकेचा अंदाज घेऊन जे महत्त्वाचे टॉपिक आहे, रिपीट रिपीट होताना होणारे टॉपिक आहे ते जर व्यवस्थित करून ठेवले तर आपल्याला मार्क्स मिळतात मित्रांनो. हेच हेच गुपित रहस्य आहे मित्रांनो, हे कोणीच तुम्हाला सांगणार नाही. मी ह्या गोष्टी केलेल्या आहेत म्हणून मी इथे आज आहे. तुम्हाला महत्त्वाचे टॉपिक करायचे आहे आणि मागील प्रश्नपत्रिकेचे स्पष्टीकरण मी तुम्हाला देणार आहे. जर तेवढं जर केलं तुम्ही तर सफिशियंट आहे. ठीक आहे मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असेल तर लवकर विचारा. आपण आता लाईव्ह बंद करूया. दररोज आपण नऊ वाजता लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो.
ठीक आहे मित्रांनो, thank you for watching. अशाच पद्धतीने लाईव्ह जा, दररोज आपण लाईव्ह येणार आहोत हे पण लक्षात ठेवा. आणि तुमचे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो, ज्यातून पोस्ट निघते आणि जो एक्झाम ओरिएंटेड कंटेंट आहे जे कुठेही तुम्हाला दिलेलं जात दिले जात नाही, फक्त फाफट पसारा देत आहेत, तर ते गोष्टी मी तुम्हाला देणार नाहीत, लक्षात ठेवा. Thank you for watching मित्रांनो, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तुमचे काही प्रश्न असेल तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये ते प्रश्न टाका, मी त्याचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करेल. Thank.